तर मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी या लोकप्रिय मालिकेतील इंदू आणि बिग बॉस मराठी फेम इरिना रुडाकोवाचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यांच्यामधून इरिना आणि इंदूमध्ये नक्की काय शिजतंय याचा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण कलर्स मराठीने इंद्रायणी मालिकेचा नवा प्रोमो देत या प्रश्नांना आता उत्तर दिले आहे. या प्रोमोमध्ये असं दिसून येतंय की बिग बॉस मराठी फेम इरिना रुडाकोवाची आता इंद्रायणीमध्ये एंट्री झाली आहे. इंद्रायणी मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये विठूच्या वाडीत आलेली एक गोरीपान आणि सुंदर अशी फॉरेनर दिसून येते. तिचं गोरपान रूप, सोनेरी केस अशा सगळ्याच गोष्टींची वाडीत भुरळ पडली आहे. तर ही परी दुसरी तिसरी कोण नसून आपली बिग बॉस मराठी फेम इरिना रुडाकोवा आहे. इरिनाच्या मते इंद्रायणी मालिकेतील तिची ही भूमिका तिला खूप गोड आणि सकारात्मक वाटते. तसेच सेटवर काम करताना सुद्धा तिला खूप मज्जा येते. सेटवरील सगळी माणसं मज्जा करण्यासह खूप मेहनतीने काम करतात असं तिचं म्हणणं आहे. आता इंद्रायणी या मालिकेत इरिना येण्याने अजून काय गमती जमती होणार हे पाहायला प्रेक्षकांना मिळेलच. पण इरिनाची ही एंट्री तुम्हाला आवडली का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.